rahata शहरात प्रथमच सुरू झालाय वैरवी मॉल. मॉलमध्ये purse, jewellery, toys, beauty products, ladies innerwear, मुलांच्या जन्मापासून दोन वर्षापर्यंतच्या मुलांचे कपडे व ॲक्सेसरीज उपलब्ध. तसेच gift, fancy stationery, hair accessories, महिलांसाठी लागणारे प्रत्येक उपयुक्त वस्तू इथं उपलब्ध. मग आजच वैरवी मॉलला भेट द्या. आमचा पत्ता शर्मा बिल्डिंग, पानगव्हाणे हॉस्पिटल जवळ, सराफ बाजार, rahata. मोबाईल क्रमांक सत्याहत्तर शून्य एक्क्याण्णव ब्याऐंशी एकशे दहा. जनसेवा फाउंडेशनच्या वतीनं rahata तालुक्यातील निर्मळ पिंपरी इथं परमपूज्य प्रदीपजी मिश्रा सिहोरवाले यांच्या सुश्राव्य वाणीतून सुरू झालेल्या श्री शिव महापुराण कथेला कालपासून सुरुवात झाली आहे. या कथेसाठी rahata परिसरासह संपूर्ण जिल्ह्यातून भाविकांनी ग- विक्रमी गर्दी केली असून पहिल्याच दिवशी दोन लाखांहून अधिक शिवभक्तांनी उपस्थिती दर्शवली. यामध्ये महिला भाविकांचा सहभाग लक्षणीय होता. कथेच्या दुसऱ्या दिवशी सकाळीपासून डॉक्टर Sujay Vikhe Patil यांनी स्वतः व्यवस्थापनाची सूत्र हाती घेतली. सकाळी ठीक सात वाजल्यापासून कार्यक्रम सुरू होईपर्यंत डॉक्टर विखे पाटील हे स्वयंसेवकांसोबत महिला भाविकांच्या बसण्याचं योग्य नियोजन करण्यात व्यस्त होते. प्रत्येक महिलेला महाराजांची कथा अतिशय चांगल्या पद्धतीनं श्रवण करता यावी, कोणतीही गैरसोय होऊ नये या हेतून त्यांचं बारीक लक्ष व्यवस्थापनाच्या प्रत्येक टप्प्यावर होतं. महिलांच्या आसन व्यवस्थेचे योग्य आणि शिस्तबद्ध नियोजन कसं करता येईल यासाठी त्यांनी विशेष परिश्रम घेतला. डॉक्टर Sujay Vikhe Patil यांच्या या नियोजनबद्ध प्रयत्नांमुळे हजारोंच्या संख्येने उपस्थित असलेल्या महिला भाविकांना व्यवस्थित जागेवर बसून शिवमहापुराणाची कथा श्रवण करणं शक्य झालं. यावेळी कथेच्या यशस्वी आयोजनासाठी अहोरात्र मेहनत करणाऱ्या स्वयंसेवकांनी आपले मनोगत व्यक्त केलं. तर जनसेवा फाउंडेशन आयोजित या शिवमहापुराण कथेमुळे निर्मळ पिंपरी परिसरात सध्या भक्तिमय वातावरण निर्माण झालं. कथेच्या पुढील दिवसासाठी भाविकांची उपस्थिती आणखी वाढण्याची शक्यता आहे.
काल असंख्य लाखो भाविक या ठिकाणी या Shiv Puran कथेसाठी आले होते. मात्र आज डॉक्टर Sujay Vikhe Patil सकाळी सात वाजल्यापासून या मंडपात सकाळपासून तैनात भूमिकेत आहेत. त्यांच्यासमोर त्यांचे हजारो स्वयंसेवक या ठिकाणी आहेत. महिलांनी आज अतिशय छान गर्दी केलेली आहे. अतिशय सुंदर असा मनमोहक करणारा हा कार्यक्रम या तालुक्यात, या पंचक्रोशीत पहिल्यांदाच बघायला मिळतोय. कारण इतकी गर्दी, इतका उत्साह या ठिकाणी आतापर्यंत कधी बघायला मिळाला नाही.
श्री शिवाय नमस्तुभ्यम. श्री भोलेनाथांच्या या पवित्र प्रांगणामध्ये शिर्डीच्या saibaba ंच्या पावनभूमीत शिर्डीपासून अतिशय हाकेच्या अंतरावर असणाऱ्या आपल्या आस्तगाव येथे ही सभा चालू आहे. या सभेचं नियोजन खरं तर गेले एक ते दीड महिन्यापासून सन्माननीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील, माजी लोकसभा सदस्य, अहिल्यानगर दक्षिण यांच्या नेतृत्वाखाली प्रचंड मायक्रो नियोजन चालू आहे. खरं वास्तविकता या ठिकाणी आपण पाहिलं की परमपूज्य Pandit Pradeep Ji Mishra महाराज सिहोरवाले यांची ख्याती सर्व जगभर आहे आणि त्यांची कथा या ठिकाणी होत असताना आम्हा भाविकांसह संयोजकांचे देखील या ठिकाणी हर्ष दाटून येत आहे. खरं पाहिलं तर कालच्या कथेमध्ये आपण जर थोडक्यात आढावा घेतला तर कित्येक तरी रुग्ण होते ज्यांना स शिवांची सेवेमुळं सिद्धी प्राप्त झाली, त्यांचे षडविकार नाहीसे झाले. आणि म्हणून खरं तर या ठिकाणी दादांचं करावं तेवढं कौतुक थोडंच आहे. लोकप्रिय आपले मंत्री महोदय सन्माननीय radhakrishna vikhe patil साहेब व सुजयदादा विखे पाटील साहेब जनतेसाठी सातत्याने या ठिकाणी ते मेहनत करत आहेत, विविध उपक्रम वेळोवेळी राबवत आहेत. शिर्डी मतदारसंघ हा जगाच्या पटलावर एक वेगळ्या दिशेने ओळखला जाणारा मतदारसंघ आहे आणि केवळ राजकारण नाही तर समाजकारणातून आपली उन्नती त्यांनी या ठिकाणी केली आहे, समाजाची उन्नती केलेली आहे. आणि म्हणून खरं तर ह्या शिवमहापुराण कथेचा उद्देशच एक आहे की सकल जनाचे या ठिकाणी दुःख, दारिद्र्य, क्लेश, षडविकार नाहीसे व्हावेत आणि त्यांच्या जीवनात उन्नती प्राप्त व्हावी याच्यासाठी ते अथक प्रयत्न करत आहेत. त्यांच्या नियोजनाखाली राबत असलेले सर्व स्वयंसेवक असतील, प्रवरा उद्योग समूह असेल आणि प्रवरीची सर्व परिवार असेल, गावोगावातील सर्व कार्यकर्ते असेल, स्वयंसेवक असेल, हे हेरारीने या ठिकाणी प्रयत्न करत आहेत आणि सर्व सेवेत दंग आहेत. अक्षरशः दादा दिनरजनी हाची अमुचा धंदा या उक्तीप्रमाणे सेवेत दंग आहेत, तन मन धन या ठिकाणी अर्पण करून सेवा करत आहेत आणि सेवा निश्चितच फलद्रूप झाल्याशिवाय राहणार नाही असा आम्हा सर्व भाविकांना ठाम विश्वास आहे. पुनश्च एकदा दादांचे त्रिवार अभिनंदन. त्यांनी ही सेवा या ठिकाणी निर्माण केली आणि या सेवेची फलश्रुती झाल्याशिवाय राहणार नाही, ही भूमी पुन्हा एकदा पावन झाल्याशिवाय राहणार नाही, हे मला या ठिकाणी आवर्जून सांगावं वाटतंय.
माझे नाव अक्षय रवींद्र मोरे, कोलाड बुद्रुक इथून आलेलो आहे. मी मी एक सुजयदादांचा एक कार्यकर्ता म्हणून मला खूप आनंद वाटत आहे की दादांनी या ठिकाणी खूप छान प्रकारे अ, Shiv Puran कथेचे आयोजन केले आहे व सर्व आमच्या अ, तरुण मुलांमध्ये खूप चांगला उत्साह आहे व दादांनी जो आमच्या सर्व मुलांना विश्वास ठेवला की नाही का हे कार्यक्रम तुम्ही सर्वांनी व्यव- यशस्वी करा, त्याप्रमाणे आम्ही सगळे आज काम करतोय दादांसाठी. व बाहेरून जे पब्लिक लोक आले आहे भाविक, त्यांनी सुद्धा खूप चांगल्या प्रकारे आनंद व्यक्त केला की अ, नियोजन खूप चांगले आहे व भाविकांना जेवणाची सुद्धा उत्तम सोय आहे या ठिकाणी. मी दादांचे खूप खूप धन्यवाद मानतो.
आज दादा सकाळी सहा सहा वाजेपासून इथंच आहे आणि सहा वाजेपासून सगळे कार्यकर्ते पण इथंच आहे. आम्ही सगळे नियोजन बैठकसाठी इथं आलेलो आहे. तर व जेवणाची व उत्तम सोय आहे आणि दादांनी जे Shiv Puran कथेचं नियोजन केलेलं आहे त्यांचे मनापासून आभार मानतो.
rahata शहरात होलसेल साडी मिळण्याचं एकमेव ठिकाण कृष्णा होलसेल साडी. दसरा व दिवाळी निमित्त महिलांच्या साड्यांची खरेदी करा. सहावार, नऊवार, ऑरेगेन्झा, काठपदर, पैठणी, डोला silk, Kanjeevaram, party wear, fancy work, printed sari तसेच रेडीमेड ब्लाऊज, फॅन्सी डिझायनर साड्या उपलब्ध. आमचा पत्ता नवीन जैन स्थानक समोर, rahata, तालुका rahata, जिल्हा अहिल्यानगर. प्रोप्रायटर शरद अशोक उगले. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस शून्य नऊ एकोणनव्वद पंधरा.